नमस्कार, स्वागत आहे तुमचं मिनी व्लॉग्समध्ये. तर आज आहे बुद्ध पौर्णिमा आणि बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. सर्वांना जे आहेत ना बौद्ध, जय भीमवाले, आपले सगळ्यांना, माझ्या बहीण भावांना, मित्रमैत्रिणींना, सगळ्यांना मंगल बुद्ध पौर्णिमेच्या मंगलमय शुभेच्छा. तर माझ्या घरी होता खीर बनवण्याचा कार्यक्रम. तर आज आई जे आहे ना ती खीर बनवत होती. गहू जे गव्हाची खीर बनवत आहे, तांदळाची नाही. तिने अगोदरच गहू जे आहे ना सडून वगैरे नीट करून आणलेले होते. आणि खीर बनवताना काय झालं माहिती का प्रॉब्लेम, हे जे खीर बनवताना ना जे टोप कमी पडला आणि खीर जास्त झाली, त्याच्यामध्ये खीर मावत नव्हती. म्हणून वहिनीने काय केलं, मोठं टोप घेतला, म्हणजे जे पातेलं आहे ते घेतलं आणि ते वतायला सुरुवात केली. वहिनी वतत होत्या, आई पळीने जे आहे ना ते चम्मचने ते काढत होती, जेणेकरून लवकर लवकर जे खीर आहे ना त्याच्यामध्ये पडेल. पोळत होतं तरी पण वहिनीने तसंच सावकाश सावकाश केल्या आणि काढून त्याच्यामध्ये मोठ्या टोपमध्ये टाकल्या. मग हा मोठ्या टोपमध्ये टाकल्याच्या नंतर थोडी म्हणजे शिजली होती, पण थोडी नॉर्मल गूळ जे गूळ टाकला होता, तो गूळ जो
बघा करपाली खाली हलवायला सकाळच म्हणून तेवढी करत बसते व्हायच्या.
लय बी घातली आहे.
आहे ना विरघळायचा बाकी होता, ते आता करणं क चालू होतं.
दुरून एवढंच आहे.
आणि चुलीवर बनवायला सुरुवात केल्या. आमच्या असे रेग्युलर चूल आहे ते पाणी तापायची ते दुसऱ्या साईडला आहे. आणि कधी कधी आम्ही स्वयंपाक जर करायचा असेल ना तर हे चुली आहे, ह्याच्यावरती आम्ही चूल मांडून, रेडीमेड चूल आहे, कुठं पण ठेवून आम्ही ह्याच्यामध्ये खीर म्हणजे आज करत आहोत. आणि जे मेन आहे ना हे बघा, हे आईने खवा आणला. खवा टाकल्याने खू खीर आहे ना एकदम चविष्ट आणि स्वादिष्ट लागते. त्यासाठी आईने काय केलं, एक किलो खवा आणला दोन किलो खीरसाठी. थोडा कमी पडला नाही पण भरपूर झाला. नंतर नंतर जसं जसं विरघळलं, त्याला हलवलं ना तर खवा भरपूर झाला. आणि खवा टाकल्यामुळे खवामध्ये इतकी सुंदर चव आली ना की बस. त्याला दूध ज्याला दूध टाकून खायचे ते दूध टाकून खाते किंवा ज्यांना नाही खायचं ते खातील.
आज आमच्या इथे बुद्ध पौर्णिमेच्या निमित्त खीर बनवण्यात येत आहे. खीर बनवून आम्ही आमच्या दरवर्षी बनवते, सगळ्याला वाटप करते.
माझ्या घरी तर मी आम्ही जास्त करून दूध कोणी खात नाही. माझा छोटा भाऊ आणि पप्पाच वहिनी खातात, पण ते पण नाही जास्त करून. तर आम्ही इथे पूजेची तयारी केली होती. छोटीशी आपल्याकडे पूजा आम्ही मांडली होती इथे. तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती आम्ही घेतलेली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक मूर्ती घेतली होती.
मला टिक्का लावा कोण
जास्त मोठ्या मोठ्या मूर्त्या नव्हत्या आमच्याकडे, मिडियम साईजच्या होत्या.
थांब थांब.
आणि जी पितळेची मूर्ती आहे ना ती आईनं पाच सहा वर्षाखाली बोधगयाला आई गेली होती, तिकडून आईनं ती पितळेची आहे ना ते घेऊन आली होती.
येतो बाबाची घेऊ दे की.
मग आम्ही छोटीशी नॉर्मल आपली पूजा मांडली तिथे. पूजा मांडून आम्ही काय केलो, वंदनाच्या तयारीला लागलो. तर माझा छोटा भाऊ तो वंदनाची तयारी करत होता. बाहेर टेपवर वगैरे गाणे लागले होते. माझ्या आई दररोज सकाळी टेपवर गाणे लावते तिला, कारण सकाळी आणि सायंकाळी आंबेडकरांचे गाणे ऐकल्याशिवाय तिचं मन म्हणजे समाधान होत नाही. माझी छोटीशी बेबी बघा कशी बसले, रडत होती, नको नको म्हणत होती, कारण तो ड्रेस घातला होता ना तिला, तो गरमीमुळे टोचत होता. आणि गरमी लहान लेकरांचं कसं असते, तरी बिचारी माझी बेबी बसली तशीच रडत रडत.
डबल कर. कर.
आईकडं काय, इकडं वंदनाला सुरुवात केली. आई वंदना घेत होती, वंदना सुरुवात केली.
कर आई वाक.
मग मी काय, मी पण इकडे एक साईडला बसून वंदना म्हणजे वंदना हे करत होते, मी पण घेत होते आणि व्हिडिओ पण रेकॉर्ड करत होते.
तीनदा. अजून एकदा.
चालू होतं आमचं. आम्ही घरात तिघं चौघच होतो, बाकीच्यांना बोलवलं पण टायमिंगवर कुणी आलं नाही, टाईम जास्त होत होता.
व्हिडिओ करायला एकदाच कर.
त्याच्यामुळं आम्ही घरच्या घरीच तिघा चौघांनीच ब बुद्धवंदना वगैरे सगळं केलं, पूजा वगैरे मांडून सगळं केलं. खिरीचा प्रसाद केला होता, प्रसाद खिरीचा वगैरे ठेवला. मी, माझी आई, वहिनी, बही, छोटा भाऊ आणि माझी लाडकी भाची बेबी आणि शेजारचा मुलगा एक होता तो एक. आम्ही पाच सात जणच होतो आणि तेवढ्या जणींचा आम्ही बुद्ध पौर्णिमा पा हे केले. आणि हे बघा आमच्या भिंतीवर किती सुंदर पेंटिंग आहे ना बुद्धांची. ही जी पेंटिंग आहे ना ती माझ्या लग्नामध्ये केलेली होती. त्यांच्यानंतर बाजूनी साईड साईडनीच आम्ही कलर त्याच्यावरती मारला, कारण ही आईला खूप आवडते पेंटिंग, त्याच्यामुळे आम्ही ही मोडत नाही, तशीच ठेवली. ही माझ्या लग्नात केलेली आहे. मग काय आमचं इथं पूजा वगैरे करून पाया पडून वगैरे सगळ्यांचं झालं तर माझं राहिलं होतं. त्यामुळे नंतर मी पण इथं पूजा करत होते, आशीर्वाद घेत होते, नस नस सॉरी सॉरी करत होते. त्याच्यानंतर मी पण काय केले, खिरीचा वाटप केला. मग सगळ्यांना आम्ही बोलून आणले, लहान मुलं वगैरे आहेत, बायका आहेत, शेजारच्या काकू वगैरे आहेत, त्यांना सगळ्यांना बोलवले आणि खीर वाटप केलं आम्ही सुरुवात. म्हणजे खाणार होते ते खात बसले आणि ज्यांना गडबड होती, घरी काम होतं, ते काय केले घरी जाऊन घेऊन घरी जाऊन खात बसले आणि बाकीचे इथंच खात बसले. मग लहान लेकरं वगैरे बोलवले, ते जसं जसं येतील ना त्यांना आम्ही देत होतो. लहान मुलं, मुली, पुन्हा पुन्हा मीडियम साईज मोठे वगैरे आले ते पण त्यांना पण आम्ही we <clears throat> खिरीचं वाटप केलं. लहान मुलं मस्तपैकी गप्पा मग मांडी मारून घालून मस्तपैकी खात बसलेले. मग काय खीर सगळे म्हणाले कशी झाली, तर छान झाली, छान, मस्त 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 झाली म्हणत होते. मग मी म्हणलं खरंच का, तर हो खरं झाले म्हणून विचारत सांगत होते. म्हणले खावा, ह्या माझ्या मैत्रिणी आहेत त्या थोडी मस्ती मजाक करत होत्या आणि त्यांच्यासोबत मी पण करू लागले. त्या म्हणत होत्या व्हिडिओमध्ये नको आम्हाला घेऊ, तरी पण मी त्यांना तसंच अशा अवस्थेत नको घेऊ, त्या कशा हे करत होत्या, खात होत्या, नको ये बाई घेऊ जाऊ म्हणून हसत होत्या, व्हिडिओ नको, <laughs> तरी मी त्यांना तसंच कॅप्चर केलं. आणि इकडं आई खीर सगळ्यांना वाटत होती. पण बाकीच्या दोघी तिघी राहिला होत्या यायच्या, आणखीन भरपूर जण यायचे होते, पण जेवढे आले होते मी त्यांनाच तेवढे रेकॉर्ड केलं.
दिसायला अंधार दिसायला काय?
आज मस्त वाटलं कसं आपलं आज एकदम छान वाटलं. बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने खीर केली आणि सर्वांना जेवढे शक्य होईल तेवढ्यांना आम्ही खाऊ घातली आणि वाटप केली. सगळ्या मस्त मैत्रिणी वगैरे आलेल्या होत्या माझ्या जयंतीला वगैरे, भीम जयंतीला आलेल्या होत्या मैत्रिणी, त्या पण होत्या. हाय करायच्या म्हणल्यानंतर त्या.